येणाऱ्या निवडणुकीत तुमचं डिपॉझिट वाचून दाखवा, हे चॅलेंज आहे - अमोल मिटकरी. बारामती येथे शिंदे गटाचे विजय शिवतारे यांनी बैठक घेऊन ajitpawar यांच्या विरोधात अपक्ष उमेदवार म्हणून उभे राहणार असून शिवतारे यांनी ajitpawar यांच्या विरोधात केलेल्या विधानाविरोधात ajitpawar गटाच्या राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांनी शिवतारे यांचा चांगला समाचार घेतला आहे. मुख्यमंत्री eknathshinde यांना विनंती केली असून शिवतारे यांना आवरा आणि येणाऱ्या निवडणुकीत आपलं डिपॉझिट वाचून दाखवा, असं चॅलेंज यावेळी आमदार अमोल मिटकरी यांनी शिवतारेंना केलेलं आहे.
विजय शिवतारे ही व्यक्ती हलकट स्वभावाची व्यक्ती असून या व्यक्तीला घरातही किंमत नाही. मुंबई महानगरपालिकेची निवडणूक एकदा लढण्यापूर्वी राष्ट्रवादी पक्षावर लढलेला ही व्यक्ती अजितदादांच्याच मागे फिरत होती. तिथं त्याचं डिपॉझिट जप्त झालं. नंतर ही व्यक्ती पुरंदर विधानसभा मतदारसंघामध्ये उभी राहायला गेली. त्यावेळेस एका सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्तीने त्याचा पराभव केला. आता ही व्यक्ती उर्मटपणाचा कळस करत अजितदादांवर बोलण्याचा केविलवाणा प्रयत्न करून स्वतः अपक्ष राहण्याची मिजास मारवते आहे. काल आम्ही त्या व्यक्तीच्या नेत्याला म्हणजे अर्थात महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना विनंती केली प्रांताध्यक्षांनी की याला आवरा आणि जर हा आवरलाच जात नसेल तर याची अवकात, याची लायकी आणि येणाऱ्या लोकसभेमध्ये यांनी याचं डिपॉझिट वाचून दाखवावं. ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं त्याला चॅलेंज आहे. तू अजितदादावर भुंकण्याचा प्रयत्न करू नकोस. तुझा उन्मत्तपणा, तुझा उर्मटपणा, तुझा हलकटपणा हा अख्ख्या महाराष्ट्राने पाहिलेला आहे. त्यामुळे तुझी पायरी ओळखून तू वाग. आज तू बोलण्याचा कहर केलाय, त्याच्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी विजय शिवतारेला त्याची अवकात दाखवल्याशिवाय शांत बसणार नाही.
Bureau report, SBN Marathi.